प्रमुख अतिथी आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज 3 जानेवारी आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण आज स्त्रियांना शिक्षणाची दारे उघडून देणाऱ्या महान समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्या काळी मुलींना शिकण्यासाठी परवानगी नव्हती, पण महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना घरी शिकवले आणि त्यांना सुशिक्षित केले. 1 जानेवारी 1848 रोजी पुण्याच्या भिडेवाड्यात त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंचे कार्य सोपे नव्हते. त्या जेव्हा शाळेत शिकवायला जायच्या तेव्हा लोक त्यांच्यावर दगड आणि शेण फेकायचे, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांच्या या जिद्दीमुळेच आज सर्व मुली शिक्षण घेऊ शकत आहेत. Savitribai फक्त शिक्षिकाच नव्हत्या, तर त्या एक थोर कवयित्री आणि समाजसेविकाही होत्या. अनाथ बालकांसाठी त्यांनी आश्रम सुरू केले आणि दुष्काळात गरिबांना मदत केली. शेवटी इतकेच म्हणावेसे वाटते की सावित्रीबाईंनी लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला आहे. त्यांच्या प्रती खरी कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर आपण सर्वांनी खूप शिकावे आणि प्रगत समाज घडवावा. शिक्षण हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे, हा मंत्र देणाऱ्या माऊलींना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.